हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता बघा छोले भिजत घातलेले आहे. कट्टा सगळा आवरला होता, फक्त रात्रीची जी भांडी होती ते फळीला लावायची होती. तर बघा आता इकडे सकाळी सकाळचं हे वातावरण आहे. 6:45चं टायमिंग आहे ताईंनो, नुकतंच उजडलेलं आहे आणि 5:30 वाजता उठले मी. तर हातपाय तोंड धुतले, ब्रश केला, 15-20 मिनटामध्ये जे काही माझं काम आवरून होतं स्वतःचं ते आवरलेलं आहे. आणि आत्ता ना आंघोळसुद्धा झालेली आहे. आत्ता वाजलेले आहेत बरोबर 6:30 6:45चं हे टायमिंग आहे बरं का ताईंनो. आणि किचनमध्ये आलेले आहेत. देवपूजा झाली, झाडलोट झाली, इतर जी काही स्वच्छतेची कामं ती सगळे आटोपली. पण सुरुवातीला ना नेहमी मी अन्नपूर्णेचं पूजन करते ना, तर तेव्हाच तुमच्याबरोबर नेहमीच म्हणजे हे जे रुटीन आहे ना ते शेअर करते. तर इकडे बघा, आता बघा अन्नपूर्णेचं पूजन झालेलं आहे आणि छोले ना स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये शिजायला घातलेले आहेत. आता सगळी सकाळची गडबड कशासाठी चाललेली आहे ताईंनो तुम्हाला सांगते. मागचे ब्लॉग तुम्ही पाहिले असाल तर ननंदबाई आलेल्या आहे आणि अचानक त्यांचं म्हणजे एक दिवस इथं मुक्काम झालेला आहे माहेरी. त्यांना खरं तर जायचं होतं पण रात्र झाल्यामुळे ते जाऊ शकले नाही परत सासरी. तर मग एक दिवस त्यांनी मुक्काम केलेला आहे आणि मग रात्री सकाळी त्यांची खूप गडबड झालेली आहे. त्यांना 8च्या आधी ना निघायचं आहे आणि तिकडे जाऊन त्यांचं पार्लरसुद्धा त्यांना खोलायचं आहे. तर त्यामुळं ना ही सगळी धावपळ माझी चालू आहे. त्यांना 8च्या आधी डबा द्यायचा आहे. तर रात्रीच मी छोले भिजत घातले होते. विचार केला होता की छोलेची भाजी आणि चपाती मी त्यांना देईन. पीठ भिजवून घेतलं होतं, पीठ छान भिजलेलं आहे आणि इथे चपात्या लाटायला मी घेतलेल्या आहेत. तर बऱ्याचदा मी तुमच्याबरोबर ना छोल्याची भाजी रेसिपी शेअर केलेली आहे माझी. तर म्हटलं या ब्लॉगमध्ये काही शेअर करायला नको, कारण बऱ्याच ब्लॉगमध्ये मी शेअर केलेली आहे. तर आता या ब्लॉगमध्ये ना मी तुमच्याबरोबर ना वर्षभरासाठी जो काही मसाला आहे आपलं लाल तिखट, तर ते कसं तयार करतो तर हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ज्या कोणाला खरंच इंटरेस्ट आहे, लाल तिखट बनवता येत नाही आहे, म्हणजे गरम मसाले किती वापरायचे, कसे वापरायचे, नेमकं लाल तिखट डंकावरनं कसं कुटून आणायचं, हे सगळं जर तुम्हाला माहिती म्हणजे हवी असेल तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. तर इकडे बघा भाचा माझा नाश्त्याला बसलेला आहे आणि गरम गरम चहा चपाती त्याला दिलेली आहे. इकडं मामासुद्धा बसलेले आहेत आणि ताईंचं चहा नाश्ता झालेला आहे. आणि इकडे बघा आई ना पटापट मी चपात्या लाटत होते, त्यांना म्हटलं जरा मदत करा, भाजून घ्या. आणि आईंनी चपात्या भाजल्या की लगेचच टिफिन पॅक करणार आहेत. इकडं आमची उंची मोजायचं चाललेलं आहे भाच्याचं, तर मामी भाच्याचं, तर मामीची उंची भाच्यापेक्षा थोडी कमी आहे असो. तर आता इकडे बघा मी पटकन ही छोल्याची भाजी आहे ना ती डब्यामध्ये भरून घेते, म्हणजे त्यांना दोन्ही टायमाचं म्हणजे स्वयंपाकाचं टेन्शन नाही. तर बघा एका डब्यामध्ये ना मी पावभाजी भरून ठेवली होती, रात्री केली होती ती. तर सकाळी गेल्या गेल्या ती खायला काही हरकत नाही, कारण शिळी पावभाजी ना खरंच खूप मस्त लागते, मुरते ना ती. तर त्यामुळं मग पावभाजीसुद्धा दिलेली आहे. गेल्या गेल्या पावभाजी खाल्ली तर छोलेची भाजी ती संध्याकाळी रात्री जर त्यांनी खाल्ली तरी हरकत नाही, म्हणजे दोन्ही टायमाचा स्वयंपाक करायची त्यांना गरज नाही. तर असं आता बघा आईंनी चपात्या बांधायला घेतलेल्या आहे आणि टिफिन पॅक करणार आहेत. तर इकडे त्यांची घाई चाललेली आहे आणि टिफिन आमच्या दोघींचीही गडबड चाललेली आहे टिफिन पॅक करायची. नक्की बांधून कसं द्यायचं, सांडता कामा नये, लांबचा प्रवास आहे. तर यासाठी ना डब्याला ना प्लास्टिकचं कागद लावायचा होता, जेणेकरून छोल्याची जी भाजी आहे थोडी पातळ असल्यामुळे बाहेर येणार नाही. जर गाडी स्पीड ब्रेकरला जर म्हणजे थोडीशी धडकली हे झालं तर मग ते जर आपल्या ब्रेक होते गाडी, तर त्यामुळं ते झाकण वगैरे निसटणार नाही भाजीचं. तर याची काळजी घेत मग ते बघा हे लावलेलं आहे प्लास्टिकचा कागद <laughs> आणि हे सगळे जे पेढ्याचा बॉक्स आहे, टोस्ट, नानगीट वगैरे हे सगळं खायला भाच्यासाठी दिलेलं आहे. तर आता चला, झालेली आहे वेळ ताईंची निघण्याची आणि मग इथून पुढं माझी जी कामं आहेत ना ती भरपूर अशी कामं पेंडिंग आहेत ताईंनो. आज लवकर उठलेली आहे आणि हे आहे 8च्या आधीचं टायमिंग, तर खूपच गडबड झालेली आहे. हळदी कुंकू पटकन आता ताईंना लावून घेणार आहे आणि त्यांनासुद्धा जाण्याची गडबड झालेली आहे. तर इकडं बघा आता ताईंना नमस्कार वगैरे करते. ताईंनी सुद्धा <laughs> भाच्याची पापी वगैरे घेतलेली आहे. एकंदरीत हे असंच वातावरण असतं, ताई आल्या की राहतही नाहीत आणि लगेचच निघण्याचा कार्यक्रम त्यांचा असतो. तर ते आता बघा गेलेल्या आहेत. तर बघा आत्ता बरोबर वाजलेलं आहे टायमिंग 8:15, 8:15 वाजेपर्यंत त्यांचं सगळं झालं आणि थोड्याच वेळात म्हणजे एक 2च तासामध्ये त्या पोचतील. एक 10, 10:30 वाजेपर्यंत पोचल्या की गेल्या गेल्या लगेचच दुकान उघडणार आहेत. तर खूप धावपळ झाली. मी आधी काळा चहा घेतला थोडासा आणि लगेचच काल मी सगळ्या मिरच्या निवडून ठेवल्या होत्या, तो सुद्धा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला. आणि इकडे बघा मिरच्या मी सगळ्या ह्या वाळायला घेऊन आलेली आहे, म्हणजे ऊन वाळत घालायला घेऊन आलेली आहे. ऊन भरपूर म्हणजे असं आहे बऱ्यापैकी, जरा टेरेस तापलेलं आहे. तर म्हटलं चला ह्या मिरच्या सगळ्या ज्या आहेत ना व्यवस्थित पातळ अशा पसरवून घेऊया आणि वाळत घालूयात, म्हणजे जेणेकरून ते आजच्या आज चांगल्या कडकडीत वाळल्या पाहिजेत आणि लगेचच डंकावरून कुटून आणता येईल. सध्याचं वातावरण असं आहे की 2 वाजेपर्यंतच फक्त ऊन पडते आणि 2 नंतर चक्क 4-5 वाजेपर्यंत ना पाऊस पडायला सुरुवात होते. सध्याचं वातावरण तरी असंच आहे इकडचं, आमच्या इकडचं. त्यामुळं जरा करावं तरी काय हेच कळत नव्हतं.
आणि पैशाअभावी ना हे काम जे आहे ना माझं वर्षभराचं ते राहिलं होतं मिरची आणायचं. तर बघा सौदा जो आम्ही आणलेला आहे तर आमच्याकडे खडा मसाला म्हणजे सौदा म्हणतात, तर खडा मसाला हा मला ना संपूर्ण खडा मसाला 2000पर्यंत बसलेला आहे. आणि मिरचीचा रेट आहे तर 1 किलो मिरची आम्हाला 220 रुपयाला मिळालेली आहे. तर अशा आम्ही 5 किलो मिरच्या आणल्या होत्या, तर 3-3.5 हजारापर्यंतची चटणी झालेली आहे. म्हणजे 6 किलोची चटणी वर्षभरासाठी करून ठेवलेली आहे. वर्षभरापेक्षा जास्त दिवस जाईल. आता हे खडे मसाले आहेत ना, हेच 2000चे ताईंनो झालेले आहेत. तर बघा हे आणलेलं आहे शेलके मसाले आणलेले आहेत, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या प्रतीचे. तर तुम्हाला दालचिनी दिसत असेल यामध्ये बघा, चक्रीफूल, काळं मिरी, लवंग, दगडवेलची आणि ह्या सगळ्या गोष्टींना परत हिंग आणलेला आहे. मोठा हिंगाचा गोळा येतो, ते हिंग तळून घ्यावं लागतं, तर हिंगसुद्धा आणलेलं आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये ना मी अगदी प्रमाणासहित परफेक्ट असं प्रमाण लिहून देते, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. आणि मागच्या वर्षीसुद्धा मी लाल तिखटाचा व्हिडिओ ना शेअर केला होता, तर त्याचीसुद्धा लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला हा नाही व्हिडिओ कळाला ना तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की पहा. तर इकडे बघा आता मी संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्हाला भेटते संध्याकाळी 3:30 वाजता. दुपारची वेळ आहे ताईंनो, संध्याकाळची सुद्धा नाही. तर आभाळ दाटून आलेलं आहे आणि म्हटलं चला पाऊस यायच्या आधी आणि हे सगळं महागा मोलायचं भिजण्याआधी हे सगळं आपण भरून घेऊया. 1 किलोला थोडेसे कमी एवढे धने घेतलेले आहेत. तर प्रमाण तुम्हाला मी मागच्या चटणीचं, आम्ही मागच्या वेळेस चटणी जी आहे ना डंकावरून कुठून आणली होती ती 5 किलोची होती, त्याचं प्रमाण मी तुम्हाला देते. ह्या वेळेस फक्त चटणी आम्ही जास्तची 1 किलोची जास्त केली आहे, तर त्यामुळं मागच्या वर्षीचंच तुम्हाला मी प्रमाण अगदी परफेक्ट खड्या मसाल्यांसहित देते आणि कृतीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जर कोणी नवीन असाल किंवा तुमचं नवीन कोणाचं म्हणजे लेडीज जर असतील नवीन लग्न झालेल्या आणि त्यांना माहीत नसतील काही गोष्टी, तुम्ही हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही चटणी केली लाल तिखट वर्षभरासाठीचं डंकावरून जर कुटून आणलं तर तुम्हाला तुमची जी येणारी म्हणजे होणारी कालवणं जी आहेत, भाज्या आहेत अगदी टेस्टी होतील. तर तुम्ही म्हणजे ना कसलं टेन्शनच घेऊ नका, मी सांगते आहे त्याप्रमाणे जर तुम्ही चटणी केली तर वर्षभर तुमचं टेन्शन मिटणार आहे. तर हे बघा आता इथं मिरच्या ज्या वाळत घातलेल्या आहे ना सगळ्या गोळा करून घेतलेल्या आहेत आणि खडखडीत वाळलेल्या आहेत.
तर आत्ता बघा 3:30 वाजलेले आहेत आणि मिरची काढायला मी आले होते टेरेसवर. आभाळ बघा दाटून आलेलं आहे आणि आता इकडं बघा तुम्हाला पुलावर दिसेल बघा, हा पूल आहे ना, सगळ्या रंगीबिरंगी ह्या ज्या आहेत ना गोदड्या वाळत घातलेल्या आहेत. भरपूर अशा लोक आहेत ना आज गोदड्या धुवायला होती. कॅनलला पाणी अर्ध आहे. तर आज काय झालं, गर्दी होती खूप, म्हणून ना मी आज गेलेच नाही पडदे धुवायला. तर आता उद्या बघूया, पडदे धुवून काढूया, कारण पहाटे 4 वाजल्यापासून 5 वाजल्यापासून जसं जसं उजडायला लागेल ना तसं तसं लोक आहे ना ब्लँकेट गोदड्या धुण्यासाठी नंबर लावतात.
तिकडं काम चाललेलं आहे ट्रॅक्टरचं आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर चला, जे काही थोडंफार काम आहे ना एडिटिंगचं तेच करते आणि मिरच्या वगैरे आता गोळा केलेल्या आहेत आणि मग एडिटिंगचं काम झालं की चहा वगैरे ठेवते.
तर ताईंनो, चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर बघा अजूनही थोडासा उजेड आहे. तर इकडे बघा आता ही सगळी हळद तळून घेतलेली आहे. तर थोडंसं तेल घ्यायचं आहे कढईमध्ये आणि हे हळकुंड आहेत, हळकुंड 20 ते 25 हळकुंड असावी तर मस्तपैकी या तेलामध्ये ना लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता हे हळकुंड का तळायचे आहेत ताईंनो, तर कच्चे हळकुंड जर आपण चटणी कुटताना जर घातली तर म्हणजे चटणीचा कलरसुद्धा बदलतो आणि म्हणजे कडवट लागण्याची शक्यता असते. हळद जरा कडू असते ना, त्यामुळं ती तेलामध्ये तळून घ्यायची असते. आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे. आता इकडे बघा हिंगाचा गोळा टाकलेला आहे, अगदीच 2 चमचे 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला सगळे मसाले ना भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. हिंगाचा गोळा तळून घेतल्यानंतर तेलामध्ये त्रिफळ घातलेले आहेत. तर हे त्रिफळसुद्धा आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत, छान तळून घ्यायचे आहेत. अगदी 1-2 मिनटं फक्त हे करायचे आहेत, भाजायचे आहेत. थोडासा त्याचा वास यायला लागला की लगेचच आपल्याला ते त्रिफळ काढून घ्यायचे आहेत. आता बघा हळद भाजून घेतलेली आहे, तेलामध्ये तळून घेतलेली आहे, हिंग तळून घेतलेला आहे, त्यानंतर ना त्रिफळ तळून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला घालायचं आहे बघा थोडंसं तेल त्यातलं काढून घेतलं आणि धने घातलेले आहेत. तर 1 किलोला ना 250 ग्राम धने कमी आहेत, म्हणजे 750 ग्रॅम धने आहेत हे. आणि तुम्हाला मी जे प्रमाण सांगणार आहे ना ते सगळं मागच्या वर्षीचं आहे आणि जुन्या व्हिडिओमध्ये ना अगदी प्रमाणासहित कृतीसहित मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. तर मला असं वाटतं की तो व्हिडिओ ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, कारण बनवलासुद्धा आहे मी अगदी परफेक्ट, तर त्यामुळे हा मसाला जो आहे ना तो अगदी परफेक्ट बनणार आहे. लाल तिखट वर्षभराचं जे लाल तिखट आहे ना ते अगदी परफेक्ट बनणार आहे. तर हे धने आता आपल्याला ना राहिलेल्या तेलामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतल्यानंतर आपल्याला ना पुन्हा त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तेल आणि तेल ॲड केल्यानंतर मग आपल्याला परत घालायचं आहे यामध्ये धने. राहिलेले जे धने आहेत ना तेच पुन्हा भाजून घेणार आहे. धने भाजताना अगदी स्वच्छ छान निवडून घ्यायचे आहे आणि स्वच्छ धने भाजून थोडेसे तेलामध्ये भाजून वास यायला लागले की लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तेल वगैरे काही घातलं नाही, फक्त मेथीदाणे आहेत, 4 चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत आणि हे मेथीदाणे आपल्याला ना मस्तपैकी भाजायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला लाल तिखटामध्ये घालायचे आहेत. जेव्हा आपण डंकावरनं हे मिरची कुटून आणणार आहोत त्यामध्ये हे सगळं घालायचं आहे. तर बघा यामध्ये थोड्या लवंगा आहेत, हिंग तळलेला आहे, त्रिफळ आहे, धने आहेत. त्यानंतर बघा हळदसुद्धा अशा पद्धतीनं तळून घेतलेली आहे. अगदी बारीक बारीक फोड लाल होईपर्यंत हळद तळायची आहे आपल्याला. आणि त्रिफळ बघा अशा पद्धतीनं तळून घेतलेले आहेत. सगळं मी तुम्हाला अगदी व्यवस्थित ताईंनो सांगितलेलं आहे. तर बघा आता काय झालेलं आहे, हा दुसरा दिवस आहे ताईंनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला ना 3 दिवसाचा मिळून येतोय, शुक्रवार, शनिवार आणि रविवारचा सुद्धा. रविवारी सुद्धा आपला व्हिडिओ अपलोड झाला नव्हता कुठलाच व्हिडिओ, कारण कामाचा लोड भरपूर आहे ताईंनो. आणि काय झालं, सगळे मसाले आणले आणि बडीशेप आणायची विसरली होते, त्यामुळं आहोंनी ना बडीशेप इकडे आणून दिलेली आहे. आणि हे दुसऱ्या दिवशी मी ही बडीशेप भाजून घेत आहे. सगळे मसाले तर आदल्या दिवशीच भाजून ठेवले होते. तर इकडं बघा आता ही भाजून घेते आणि त्यानंतर ना ही बडीशेप आपण ना खडे मसाल्यांमध्ये काढून घेणार आहोत. तर हा जो दिवस आहे ना तर तो शनिवारचा दिवस आहे ताईंनो. आणि जेवण वगैरे सगळं झालं, सकाळी सकाळी दूध आलं होतं, ते दूध पण तापवलं, तुम्हाला बाजूच्या गॅसवर दिसत असेल. आणि ही मिरची पुन्हा एकदा मी सकाळी सकाळी आजसुद्धा म्हणजे शुक्रवारीसुद्धा वाळवली आणि शनिवारीसुद्धा वाळवली. तर शनिवारी लगेचच बघा मी पोतं ते टेरेसवरनं घेऊन आले. आणि हे बघा खडे मसाले आहेत, हे वाळवलेले खडे मसाले ना प्लॅस्टिकमध्ये गाठ बांधून ठेवले होते. वातावरण जरा दमट आहे त्यामुळं म्हटलं की मऊ वगैरे पडायला नको मसाला, नंतर मग कुटता येत नाही. आणि आता इकडं देवांशचं चाललेलं आहे, हे काय आहे ते काय आहे, आणि खडे मसाले त्याला टेस्ट करायचे आहेत. तर असं बघा ताईंनो, आता हे सगळे मसाले ना एकत्र करून घेणार आहे. म्हणजे आपण धने भाजलेले आहेत, त्रिफळ भाजलेलं आहे, मेथी, बडीशेप, हिंगाचा गोळा, हळद आणि दालचिनी काही भाजलेली नाही बरं का ताईंनो, दालचिनी नाही भाजायची. आणि हे चक्री फूल आणि बाकीचे जे काय आहे ना दगड वेलची वगैरे सगळे जे मसाले आहेत ना खडे मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला बघा लगेचच कळालं असेल की किती मसाले आहेत यामध्ये. आणि मी बडीशेप जी काही थोडीशी गरम करून घेतली होती ना ती कढई मला आयुषनं आणून दिलेली आहे. तर आता ना आपण हे सुद्धा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. बडीशेपसुद्धा खूप टेस्टी लागते. तर आपली चटणी अगदी चवदार होते वर्षभरासाठी. तुम्ही फक्त त्यामध्ये कांदा किंवा नुसता लसूण जरी टेचून टाकला ना एक चमचाभर तुम्ही आपली बनवलेला हा जो मसाला आहे ना घरगुती तो जर घातला तरी कुठलेही इतर बाकीचे मसाले घालण्याची गरज पडत नाही. तर आधीच आपण यामध्ये ना भरपूर गरम मसाला म्हणजे खडा मसाला घातलेला आहे, तर त्यामुळे ना आपण गरम मसाला किंवा धना जिरू पावडर जरी वापरली नाही ना तरीसुद्धा चालते. तर फक्त ही चटणी जर घातली ना आपण कालवणाला तर कालवणं आपली एक नंबर होतात, भाज्या कालवणं आमट्या मस्त होतात. तर बघा आता पोत्यामध्ये ना सगळी जी मिरची आहे ना तर ती पॅक बांधलेली आहे आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ना सौदा पॅक बांधलेला आहे. तर हा तर संपूर्ण हा जो खडा मसाला आणि मिरची जी आहे ना तर ती आजी आणि बाबा कुटून आणणार आहेत. म्हणजे डंकावरून ना भरपूर वेळ लागतो, त्यासाठी मग तिथंच थांबावं लागतं. आपली जोवर महागा मोलायची ही जी वस्तू आहे सगळं व्यवस्थित कुटून डंकावरून घरात येत नाही तोवर मग चैनच पडत नाही ताईंनो. तर आजी आणि बाबा जाणार आहेत आता हे मिरची कुटायला, तर त्यांना प्लॅस्टिकची पिशवी दिलेली आहे. प्लॅस्टिकची पिशवी यासाठी दिलेली आहे, ज्या वेळेला आपण मिरची कुटतो ना तर त्यावेळेला ना मोठी 5 किलोची 6 किलोची प्लॅस्टिकची पिशवी द्यायची असते. आता ह्या पिशव्यांना मी व्यवस्थित जपून ठेवते. जेव्हा मी 5-10 किलोची साखर भरते तेव्हा बघा ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्या मिळतात, तर ह्या त्याच प्लॅस्टिकच्या पिशव्या आपण जपून ठेवायच्या. मग कुठं पापड भर किंवा कुठं असं लाल तिखट भर अशा गोष्टींसाठी या पिशव्या उपयोगी पडतात. तर ताईंनो, तुम्ही जेव्हा मिरची कुटायला द्याल तेव्हा पावशेरभर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. म्हणजे मिरचीमध्ये नाही घालायचं, सेपरेट द्यायचं, कारण मिरचीबरोबर मीठ घातल्याशिवाय डंकावरून मिरची कुटून येतच नाही. तर त्यामुळं पावशेरभर खडा मीठ हे लागतंच लागतं डंकावर. तर आमच्याकडे तरी लागतं, आता तुमच्याकडे पद्धत मी काही सांगू शकत नाही. तर इकडे बघा आता आपली मिरची मस्तपैकी डंकावरून कुटून आलेली आहे. तर पोतं सोडल्यानंतरच मिरचीचा जो काही ठसका वास आहे तर तो आलेला आहे आणि मस्त अशी झणझणीत आपली लाल तिखट आपलं तयार होऊन घरी आलेलं आहे. तर बघा आता इकडं ना हे केलेलं आहे, एका पिशवीमध्ये ना थोडीशी फक्त लाल तिखट पावडर जी आहे ना विदाऊट सौदा घालता, म्हणजे उपवासाला ना खडा मसाला घातलेले लाल तिखट चालत नाही. फक्त हे बघा मिरच्या कुटून आणलेल्या आहेत, फक्त लाल मिरच्या लाल तिखट उपवासासाठी. आणि हे जे लाल तिखट आहे ना जे दिसतंय ते 5-6 किलोचं, तर ते सौदा घातलेला आहे त्यामध्ये, त्यामुळे ते उपवासाला चालणार नाही, म्हणजे खडा मसाले घातलेले आहेत. आता हा जो गाळ आहे ना तो पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरवरनं काढायचा आहे. तर एवढी सगळी माहिती ताईंनो आज मी तुम्हाला दिलेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye. तर इकडे तुम्हाला मी शेवटचं दाखवते बघा मिरचीची झलक. तर चमचा घेते हातामध्ये आणि दाखवते आहे की किती असं तेज असं लाल तिखट झालेलं आहे आपलं. तर इकडे बघा फ्लॅशलाईट चालू करून तुम्हाला मी मिरचीचा कलर वगैरे दाखवलेला आहे. आता हीच मिरची कशी मिसळायची मी तुम्हाला ना पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन, किंवा कधी योग येईल ना तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन की ही मिरची नक्की तयार कशी करायची. तर आजचा ब्लॉगचा इथेच मी एंड करते. Bye bye.